नमस्कार, आज आपण Mango dessert बनवूया. अगदी आईस्क्रीमसारखं असं मी डेझर्ट बनवलेलं आहे, अगदी पंधरा मिनटात तयार होते. आता हे बघा, मस्त असं क्रीमी असं आईस्क्रीमसारखं मी डेझर्ट बनवलेलं आहे. हे कसं बनवलं त्यासाठी तुम्ही माझी रेसिपी, माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला तर मग मी काय काय साहित्य घेतलेले ते पाहूया. मी फ्रेश क्रीम घेतलेलं आहे, तर फ्रेश क्रीमऐवजी तुम्ही दुधावरची मलई असेल ती घेतली तरी चालेल आणि त्याची टेस्टही अप्रतिम लागते. आणि दोन आंब्याचे मी तुकडे बारीक फोडी करून घेतले आहेत. साखर घेतलेली आहे अर्धा कप, बिस्किट घेतलेली आहे, बिस्किट अख्खी चा पाच सहा घेतलेली आहेत आणि आणि थोडेसे बिस्किटचा चुराही करून घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे. आता आंब्याच्या फोडी मी अर्ध्या मिक्सरमध्ये घालून घेते आणि त्यामध्ये साखर घालायची आहे. अर्धा कप एवढी साखर घेतलेली, साखर तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि आता ह्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, ह्याची पेस्ट बनवायची आहे. आता ह्यातली तीन चार चमचे पेस्ट आता कपा एका बाउलमध्ये काढून ठेवायची आहे, त्याचा पुढे आपल्याला उपयोग करायचा आहे. आता पेस्ट काढून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला ही क्रीम घालून घ्यायची आहे. फ्रेश क्रीम जी घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे किंवा मलाई असेल तर मलाई घालून घ्यायची आणि त्याची एकदम मस्त अशी क्रीम बनवून घ्यायची आहे. आंबा आणि क्रीम ह्याचे अशी बघा, अशी क्रीम जशी अगदी मस्त अशी बनवून घ्यायची आहे. बघा कलर पण किती मस्त आलेला आहे बघा. आता मी आईस्क्रीमचा बा बाऊल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बेसला ही क्रीम घालून घ्यायची आहे, त्यावर दुधामध्ये बुडवून बिस्किट घालायचं आहे आणि थोडं बिस्किटचा चुरा साईडने घालून घ्यायचं आहे त्याच्या. अप्रतिम अशी रेसिपी आहे, अगदी टेस्टी अशी. आता हा बिस्किट पण असं साईडनं व्यवस्थित घालून घ्यायचं आहे बघा मस्त असं. आणि ह्याच्या ह्याच्यावर आंब्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत बघा. आता आंब्याच्या फोडी तुम्हाला आव आवडीनुसार तुम्हाला कमी जास्त घालू शकतात. आंब्याच्या फोडी घातल्यानंतर पुन्हा आपण त्यावर क्रीम घालून घ्यायची आहे बघा. मस्त अशी रेसिपी आहे, अगदी झटपट पंधरा मिनटात होणारी आणि अगदी टेस्टी टेस्टी अशी मस्त रेसिपी आहे. अगदी आईस्क्रीमची पण गरज नाही अशी रेसिपी आहे. आता थोडंसं ड्रायफ्रूट्स घाला किंवा फळं असतील तर असतील तर घाला, ऑप्शनल आहेत. आणि आता ह्यावर ही क्रीम घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित चमच्याने अशी तिला फिरवून पसरवून घ्यायची आहे व्यवस्थित, गोल अशी व्यवस्थित पसरवून घेऊन आता त्यावर आपल्याला एक च एक एक चमचा अशी मी असे चार बाऊल भ बनवलेले आहेत. त्यावर हे थोडी थोडी ही आपण जी बाजूला काढून ठेवलेली होती आंब्याची आणि साखरेची पेस्ट ती आता ह्यावर वर घालून घ्यायची आहे बघा. अशा प्रकारे त्याला अशी गार्निश करून घ्यायला घ्यायची आहे आणि टूथपिक घ्यायची आणि टूथपिकच्या सहाय्याने मस्त अशी ती फिरवून घ्यायची आहे बघा. पुढे ती मी कशी फिरवली आहे बघा, मस्त अशी रेसिपी आहे. अशीच रेसिपी तुम्ही बनवा बघा. अशा प्रकारे ह्याला टूथपिकने असं गोल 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 फिरवायचं आहे. तुम्हाला जे जसं तुम्हाला जर डिझाईन ह्यावर जमत असेल तर त्याप्रकारे तुम्ही डिझाईनही काढू शकता.
आणि आता ह्याला एक तास तरी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. जरी ही पंधरा मिनटात तयार होते तरी याला एक तास फ्रीजमध्ये सेट केली तर अगदी आईस्क्रीमसारखी अगदी मस्त घट्ट होते आणि मस्त लागते. बघा, अगदी कुल्फी आईस्क्रीम तुम्ही सगळं खायचं विसरून जाल अशी जर तुम्ही रेस बनवली, डेझर्ट बनवलं तर. बघा मस्त असं हे आता. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, जर मला माझी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पाहायलाही विसरू नका आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका आणि कमेंट्स पण करायला विसरू नका. बघा मस्त आपले हे डेझर्ट तयार झाले आहे, Mango dessert, अगदी आईस्क्रीमसारखं. बघा हे फ्रीजमध्ये सेट झाल्यानंतर किती असं मस्त असं तयार झालेलं आहे. बघा बघा खूप छान असं आता आता हे एका चमच्यामध्ये तुम्हाला मी काढून दाखवते. बघा अगदी वाटतं ना अगदी आईस्क्रीम आहे असं मस्त असं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. स्वस्त मस्त खा आणि स्वस्त राहा.